इथे बसलेले आहात आणि वाट बघत आहात. आता लवकरच आपल्या पुढे सादर होत आहे सांस्कृतिक कार्यक्रम. आपण सर्वजण येथे न कंटाळता जवळजवळ 2.5 2.75 तास हा कार्यक्रम अटेंड करत आहात. सर्वांना धन्यवाद. व यापुढील देखील कार्यक्रम असाच पुढे उत्तमरित्या सादर होत आहे सांस्कृतिक कार्यक्रम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. सांस्कृतिक कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर प्रथम वंदन गणेशाला आणि परमेश्वरा प्राप्ती, श्रद्धा, प्रेम आणि भक्ती व्यक्त करणारी प्रार्थना किंवा गायन म्हणजे भक्तिगीत, जे भक्तांना देवाशी जोडण्याचे एक शक्तिशाली माध्यम म्हणजे अभंग, ओवी, कीर्तन अशा अनेक प्रकारचा समावेश होत असतो. अशाच प्रकारचे एक भक्तिगीत आपल्यासमोर सादर होत आहे. आई तुझ्या ग चरणी, आई तुझ्या ग चरणी. आणि हे भक्तिगीत आपणा पुढ्यात सादर करत आहेत इयत्ता चौथीच्या विद्यार्थिनी.
आई तुझ्या ग चरणी आभाळ घेऊन विसावले. देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू, सारा संसार तू, नाद झंकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. घाट घालू किती, वाट पाहू किती, लाट मायेची होऊन ये. कणाकणात तू, मना मनात तू, जीवा जीवात तू अंबे. धावा ऐकून भक्ताचा आई हाकेला धावून ये. ओढ साठली डोळ्यात, मन भेटीला आतुर हे. तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुला पाहू किती, गुण गाऊ किती, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे. हात बडबा करी आगरेतली महाकालीचे रूप निळे. युग रूपे तुझी दंग दाही दिशा, तुझ्या क्रोधाने दैत्य जळे. देह होऊन गुल्लाल तुझ्या दारात सांडू दे. साऱ्या जन्माची पुण्याई तुझ्या पायाशी मांडू दे. कधी अंगार तू, कधी शृंगार तू, कधी अंगार तू, कधी शृंगार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
आणि जोरदार टाळ्या होऊ देत या गीताला. खूप छान. यानंतरचं पुढील गीत. महाराष्ट्रामध्ये अनेक सण साजरे होत असतात. या अनेक सणांमध्ये सामाजिक बांधिलकीची भावना दिसून येते. यामुळे महाराष्ट्राच्या संस्कृतीची एक खास ओळख निर्माण झाली आहे. सांस्कृतिक गीत हे महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीचा एक अविभाज्य भाग आहे. असेच एक सुंदर सांस्कृतिक गीत आपल्या समोर सादर होत आहे, महाराष्ट्राचे सण, आणि सादर करत आहेत इयत्ता चौथीचे विद्यार्थी. महाराष्ट्राचे सण.
या संपूर्ण कार्यक्रमासाठी मान्य श्री मडके सरांकडून 500 रुपयाचं पारितोषिक जमा झालेलं आहे. धन्यवाद मडके सर. एक 5 मिनिटामध्ये यूट्यूब लाईव्हची लिंक मिळणार आहे, ती आल्या आल्या.